माधवनगर येथील सांगली शिक्षण संस्थेच्या शेठ मूलचंद गोपीलाल मालू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या क्षेत्रभेटीचा उपक्रम उत्साहात पार पडला. आमची शाळा नेहमीच नवनवीन उपक्रमातून विद्यार्थ्यांना ज्ञान मिळवून देत असते. याचाच एक भाग म्हणून क्षेत्रभेटीचा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती मुख्याध्यापिका सौ साक्षी घाडगे मॅडम यांनी दिली. अभ्यासातील कोणत्याही विषयाच्या ज्ञानाबरोबरच मोठ्यांचा आदर करणे, आपल्या संस्कृतीची जपणूक करणे, संस्कारक्षम ज्ञान, नीतिमूल्याची जपणूक याद्वारे संस्कारक्षम पिढी घडवण्याचे अध्यापन नेहमीच शाळेत केले जाते. यासाठी विद्यार्थ्यांना माधवनगर येथील गुरुवार पेठमधील राम मंदिर दाखवण्यात आले. याचा लाभ पहिली ते तिसरीमधील एकशे बावन्न विद्यार्थ्यांनी घेतला. या क्षेत्रभेटीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी चार शिक्षक सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी मंदिरात रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, रामनाम जप याचे पठण केले. शिक्षकांनी मंदिरात लावलेल्या रामायणातील प्रसंगाचे चित्र वर्णन मुलांना करून दाख सांगितले. यावरून मुलांना चित्रवर्णनाचा घटक व्यवस्थित समजला. रामायणाबद्दल मुलांना थोडक्यात माहिती सांगितली. क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्यांना मिळालेल्या माहितीचे अहवाल लेखन केले. यावेळी आमच्या ज्ञानदा न्यूजला माहिती देताना सौ घाडगे मॅडम पुढे म्हणाल्या की चालू वर्षाची नवीन प्रवेश प्रक्रिया गुढीपाडव्या दिवशी सुरू होणार असून आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी माधवनगरमधील तसेच इतर गावातील सुजाण पालकांनी आपल्या पाल्याचा प्रवेश आमच्या शाळेत लवकरात लवकर येऊन निश्चित करावा असे आवाहन केले. या क्षेत्रभेटीसाठी मुख्याध्यापिका सौ साक्षी घाडगे मॅडम व इन्चार्ज मधुरा राजाज्ञा मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.